नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा channel. Gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या अर्जित रजा अर्धवेतनी रोख समतुल्य रकमेवर व्याज बाबतचा शासन निर्णय 20 जून 1996 बाबत आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मागील व्हिडिओमधील विलंबाने सेवा उपदान व निवृत्ती वेतन प्रदान केल्यामुळे व्याज अदा करण्याबाबतची अधिसूचना आपण पाहिलेली आहे. विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या गटविमा योजना बचत निधी रकमेवर व्याज देण्याबाबतचे शासन निर्णयाबाबत आपण माहिती जाणून घेतलेली आहे. त्यानंतर निवृत्तीनंतर विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या वेतन, महागाई भत्ता व इतर पूरक भत्ते तसेच वेतनवाढी, आगाऊ वेतनवाढी इत्यादींच्या वित्तलब्धीवर व्याज प्रदान करण्याबाबतच्या शासन निर्णयाबाबतही आपण जाणून घेतलेले आहे. चला तर आजच्या आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. विलंबाने प्रदान करण्यात आलेल्या अर्जित रजा अर्धवेतनी रोख समतुल्य रकमेवर व्याज बाबतचा शासन निर्णय आहे 20 जून 1996 बाबत आपण आधी थोडक्यात बघून घेऊया. शिल्लक अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेच्या संबंधित रजा वेतनाच्या समतुल्य रोख रकमेच्या प्रदानासाठी झालेला विलंब प्रशासकीय कारणास्तव ऑब्लिक प्रशासनिक चुकीमुळे किंवा संबंधित कर्मचाऱ्याच्या नियंत्रणाबाहेरील कारणामुळे झालेला आहे असे स्पष्टपणे प्रस्थापित होत असेल अशा प्रकरणी विलंबाच्या कालावधीसाठी व्याज देय ठरवण्यात आलेले आहे. आता हा शासन निर्णय आपण सविस्तरपणे बघूया. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 20 जून 1996 रोजीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये साधारणतः 1 ते 6 शासन निर्णय संदर्भित करण्यात आलेले आहेत. पहिला शासन निर्णय आहे 1 ऑक्टोबर 1984, दुसरा शासन निर्णय आहे 11 ऑक्टोबर 1988, तिसरा शासन निर्णय आहे 3 नोव्हेंबर 1992, चौथा शासन निर्णय आहे 7 मे 1994, पाचवा शासन निर्णय आहे 30 मार्च 1995, सहावा शासन निर्णय आहे 30 नोव्हेंबर 1995. शासन निर्णय महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 व उपरोक्त उद्भूत करण्यात आलेल्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार नियत वयोमानानुसार ऑब्लिक स्वेच्छेनुसार ऑब्लिक मुदतपूर्व ऑब्लिक रुग्णतेने सेवानिवृत्त होणाऱ्या, त्याचप्रमाणे राजीनामा दिलेल्या ऑब्लिक पुनर्नियुक्तीच्या कालावधी समाप्त झालेल्या ऑब्लिक नोटिशीद्वारे अथवा नोटिशीच्या बदल्यात वेतन व भत्ते देऊन अथवा नियुक्तीच्या अटी व शर्तीनुसार सेवा समाप्त करण्यात आलेल्या आणि सेवेत असताना मृत्यू पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी त्यांच्या सेवा निवृत्तीच्या ऑब्लिक सेवा समाप्तीच्या ऑब्लिक मृत्यूच्या दिनांकाला शिल्लक असलेल्या यथास्थिती अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेच्या संबंधातील रजा वेतनाची रोख समतुल्य रक्कम देण्यात येते. अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेची परिगणना करण्याची विद्यमान पद्धती आता सुलभ करण्यात आलेली असल्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 च्या नियम 68(5) खालील टीप 2 मध्ये विहित करण्यात आलेल्या कार्यपद्धतीचा काटेकोरपणे अवलंब केल्यास संबंधित शासकीय कर्मचाऱ्याला त्याच्या खात्यावर शिल्लक असलेल्या अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेच्या संबंधातील रजा वेतनाची समतुल्य रोख रक्कम त्याच्या सेवानिवृत्तीच्या ऑब्लिक सेवा समाप्तीच्या ऑब्लिक मृत्यूच्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत मिळण्यास कोणतीही अडचण येऊ नये. तथापि नियमातील तरतुदींचे ऑब्लिक आदेशांचे काटेकोरपणे पालन होत नसल्यामुळे शिल्लक अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेच्या संबंधातील रजा वेतनाची समतुल्य रक्कम मिळण्यास अवाजवी विलंब होत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. म्हणून विलंबाने प्रदान करण्यात येणाऱ्या अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेच्या संबंधातील रजा वेतनाच्या समतुल्य रोख रकमेवर व्याज देण्यासंबंधातील प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. या संबंधात शासनाने आता खालील निर्देशाप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. 1. शिल्लक अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेच्या संबंधातील रजा वेतनाच्या समतुल्य रोख रकमेच्या प्रदानासाठी झालेला विलंब प्रशासकीय कारणास्तव, प्रशासनिक चुकीमुळे किंवा संबंधित कर्मचाऱ्यांच्या नियंत्रणाबाहेरील कारणामुळे झालेला आहे असे स्पष्टपणे प्रस्थापित होत असेल, अशा प्रकरणी विलंबाच्या कालावधीसाठी व्याज देण्यात येईल. 2. व्याज प्रदानासाठी विलंबाचा कालावधी. अ. नियमित प्रकरणी शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या ऑब्लिक सेवा समाप्तीच्या ऑब्लिक मृत्यूच्या दिनांकापासून एक महिन्यानंतरचा असेल. ब. निलंबाधीन असताना नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या व अर्जित ऑब्लिक अर्धवेतनी रजेच्या संबंधातील रजा वेतनाची समतुल्य रोख रक्कम रोखून ठेवण्यात आली आहे अशा प्रकरणी. त्यातील एक, संबंधित कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशीअंती पूर्णपणे निर्दोष मुक्तता झाली असल्यास व त्याचे निलंबन असमर्थनीय ठरवण्यात आले असल्यास त्याच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून एक महिन्याच्या नंतरचा असेल.
2ब2 संबंधित कर्मचारी दोषी ठरला असल्यास व त्याचे निलंबन समर्थनीय ठरवण्यात आले असल्यास विभागीय चौकशी संबंधीतील अंतिम आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 1 महिन्यानंतरचा असेल. 2ब3 विभागीय चौकशी सुरू असताना मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांची प्रकरणी विभागीय चौकशी संपुष्टात आणणाऱ्या आदेशाच्या दिनांकापासून 1 महिन्यानंतरचा असेल. मुद्दा क्रमांक 3, विलंबाच्या कालावधीसाठी सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या ठेवीवर लागू असलेल्या व्याज दराप्रमाणे व्याज देण्यात यावे. 4. व्याज प्रदानाच्या प्रत्येक प्रकरणावर संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्वाधिकारे विचार करील आणि रोख समतुल्य प्रदान करण्यातील विलंब हा प्रशासकीय कारणास्तव झालेला आहे याबद्दल खात्री पटल्यावर व्याजाचे प्रदान करील. 5. व्याज द्यावयाचे आहे अशा सर्व प्रकरणी विलंबाची जबाबदारी निश्चित करून संबंधित जबाबदार कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई स्वतंत्रपणे करण्यात यावी. मात्र अशी कारवाई पूर्ण होईपर्यंत व्याजाचे प्रदान रोखून ठेवण्यात येऊ नये. 6. शिस्तभंगाची कारवाई वेळेवर आणि योग्य रीतीने होत आहे याची खातरजमा करून मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी या शासन निर्णयाच्या सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात तिमाही अहवाल वित्त विभागाकडे पाठवावा. हे आदेश दिनांक 1 एप्रिल 1996 पासून अंमलात येतील. या दिनांकापूर्वी सेवानिवृत्त / सेवा समाप्त झालेल्या किंवा सेवेत असताना मृत्यू पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी शिल्लक अर्जित / अर्धवेतनी रजेच्या संबंधात रजा वेतनाच्या सममूल्य रोख रकमेच्या प्रदानासाठी सेवानिवृत्तीच्या / सेवा समाप्तीच्या / मृत्यूच्या दिनांकापासून 1 महिन्यापेक्षा जास्त विलंब झाला असल्यास व दिनांक 1 एप्रिल 1996 पर्यंत रजेच्या रोख सममूल्याचे प्रदान करण्यात आले नसेल अशा प्रकरणी देखील हे आदेश लागू राहतील. तथापि व्याजाचे प्रदान सेवानिवृत्तीच्या / सेवा समाप्तीच्या / मृत्यूच्या दिनांकापासून 1 महिन्यानंतरच दिनांक किंवा 1 एप्रिल 1996 यापैकी जो नंतरचा दिनांक असेल त्या दिनांकापासून देय राहील. 3. ह्याबाबत होणारा खर्च रजेचे रोख सममूल्य ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची घालण्यात येते त्या लेखाशीर्षाखाली खर्च घालण्यात यावा व त्या खाली मंजूर केलेल्या अनुदानातून भागवण्यात यावा. 4. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981 मधील या संबंधीच्या तरतुदीमध्ये या शासन निर्णयाच्या तरतुदी पुरती सुधारणा करण्यात आली असे मानण्यात यावे. उपरोक्त नियमात यथावकाश रीतसर सुधारणा करण्यात येईल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय अवर सचिव वित्त विभाग यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे व तो सर्व प्रशासकीय कार्यालयांना पाठवण्यात आलेला आहे. तसेच या शासन निर्णयासोबत एक विवरणपत्र दिलेलं आहे. त्या विवरणपत्रातील माहिती भरून वित्त विभागाकडे सादर करण्याबाबत याच शासन निर्णयामध्ये निर्देशित केलेले आहे. ई सेवा चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट ऑब्लिक नोटिफिकेशन मिळवण्यासाठी gramvikas ई सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. सदर gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कार्यालयीन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. यापूर्वी प्रसारित झालेले व्हिडिओ आपणास आपल्या सुलभतेसाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स आपणास देण्यात आलेल्या आहेत. आपण विषयनिहाय व्हिडिओ ते बघू शकतात, त्यातील माहिती आपण बघू शकतात. व्हिडिओतील माहिती आपणास आवडत असल्यास आपण आपल्या सहकाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, तसेच सदर चॅनल सबस्क्राईब करण्याचे आवाहन करा. तसेच आजच्या व्हिडिओतील जो विषयाशी संबंधित शासन निर्णय आपणास gramvikaseseva.com या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तो शासन निर्णय मधील लेखाविषयक या बटनवर क्लिक केल्यानंतर आपणास हे शासन निर्णयाची लिंक तथा पेज आपणास दिसेल. त्यानुसार आपण आपल्या आवश्यकतेनुसार हे शासन निर्णय आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. eseva.com या संकेतस्थळावरील माहितीचा अनेकांना उपयोग होत असून gramvikas ई सेवावर नेहमी काही ना काही नवीन करण्याची प्रेरणा त्यांच्या प्रतिक्रिया वाचून आम्हाला मिळते. अशाच प्रकारे नाविन्यपूर्ण उपक्रम gramvikaseseva.com या संकेतस्थळावर सुरू आहेत. बाजारात अनेक पुस्तकं मिळतात, पण सध्याचे युग हे संगणक युग असल्याने पुस्तके ही संगणकात साठवलेली असावी असे अनेकांना वाटते. या पुस्तकांची आपण किंवा ह्या शासन निर्णयाची आपण प्रिंट काढू शकता व बांधणी करून संकलन म्हणून वापरू शकतात. तसेच मोबाईल व संगणक .com या संकेतस्थळावर विषयनिहाय व दिनांकनिहाय शासन निर्णय आपणास उपलब्ध आहेत. ह्या शासन निर्णयाची आपण प्रिंट काढून बांधणी किंवा संकलन करून आपण ते वापरू शकतो. आमचा आपणास जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न आपणास कसा वाटतो याबाबतची comment आपण comment बॉक्समध्ये नोंदवावी व हा व्हिडिओ आपल्या सहकाऱ्यांना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करण्याचे आवाहन करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले आभार. धन्यवाद.